समाजसेवक पत्रकार श्री योगेश भाबल यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर जनसंपर्क अधिकारी पदावर नियुक्ती. ठाणे गणपतीपाडा येथील समाजसेवक पत्रकार श्री योगेश वसंत भाबल यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर जनसंपर्क अधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. या क्षेत्रात काम करताना आव्हाने येतात, पण नवीन ऊर्जा मिळते, अनेक लोकांचा संपर्क होतो, असे त्यांनी यावेळी सांगितले. सनदशीर मार्गाने काम करण्यासाठी या मार्गावर नियुक्ती करण्यात आली. यासाठी त्यांनी संपादक श्री निलेश यशवंत अनभवणे यांचे आभार मानले. यावेळी निरीक्षण समिती सदस्य श्री रामनाथ दत्तू कोळी उपस्थित होते. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेससाठी मुग्धा. क्राईम इन्व्हेस्टिगेशन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.